उपोषणास बसणार. कोल्हापूर या ठिकाणावरून सदर माहिती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी समोर येत आहे. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा सर्व नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. काय नियोजन करण्यात आलेलं आहे, का महिला शिक्षकांना उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे, याची सर्व सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. शिक्षकांना अनुदानाचा टप्पा देण्यासंदर्भात शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीसची तारीख दिलेली होती. आता ती पुढे ढकलत एक जून दोन हजार चोवीस पासून अनुदानाचा टप्पा दिला जाईल असं सांगण्यात येते. परंतु आता यामध्ये सातत्याने पुढच्या आठवड्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा विषय घेतला जाईल असं पुढचा आठवडा आठवडा करत जवळपास जूनपासून जुलै झाला, ऑगस्ट सुद्धा संपलेला आहे. मात्र अजूनही पुढचा आठवडा आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय हा आलेला नाही. आणि याकरिताच महाराष्ट्रातील सर्व ज्या महिला शिक्षिका आहे, ज्या अंशतः अनुदानित तत्वावरती काम करत आहे, तर या सर्व लाडक्या बहिणी महिला शिक्षिका उपोषणाला बसणार आहे कोल्हापूर या ठिकाणी. तर या संदर्भात जी शिक्षक संघटना आहे, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती कोल्हापूर विभाग, या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून, महिला पदाधिकाऱ्यांकडून माहिती समोर आलेली आहे. कोल्हापूर या ठिकाणी खंडेराव जगदाळे सर यांच्याकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे, ते उपोषणाला बसलेले आहे आणि त्या संदर्भात विविध घडामोडी सुद्धा त्या ठिकाणी होत आहे. सर्व शिक्षक त्या ठिकाणी एकवटलेले आहे. अत्यंत सर्व शिक्षण विभागाने लवकरात लवकर त्या ठिकाणी लक्ष द्यावं आणि शिक्षकांच्या मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर मंजूर करण्यात याव्या. या संदर्भात देखील सातत्याने मंत्री महोदयांकडे पाठपुरावा सुरू आहे. तर या संदर्भात या संघटनेचे जे पदाधिकारी आहे, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती कोल्हापूर विभाग यांच्याकडून काही माहिती या विभागातील सर्व महिला शिक्षकांकरिता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सोमवार कोल्हापूर विभागातील सर्व लाडक्या बहिणी म्हणजेच महिला शिक्षिका उपोषणाला बसणार. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती कोल्हापूर, चलो कोल्हापूर. संवेदनशील शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या नियोजित दौरा रद्द झाल्यामुळे उद्या म्हणजे त्यांचा उद्या दौरा होता, म्हणजेच एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जो दौरा होता तो रद्द झालेला आहे. त्या रविवारऐवजी सर्वांनी आता सोमवारी यावे असं आवाहन करण्यात आलेलं आहे. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शालेय शिक्षण मंत्री नव्हे तर थेट मुख्यमंत्री दोन सप्टेंबरला कोल्हापूर दौऱ्यावरती आहे. म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे कोल्हापूर दौऱ्यावरती असल्यामुळे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे व आंदोलक यांच्यात हातकणंगलेचे खासदार माननीय धैर्यशील माने यांच्या मध्यस्थीने मार्ग काढण्यासाठी हजारोंच्या संख्येने कोल्हापुरात दाखल व्हा.
लक्षात ठेवा, आमची संख्याच आम्हाला न्याय देणार, अन्यथा एकतीस दिवसापासून सुरू असलेले आंदोलन मुख्यमंत्री दुर्लक्षित करणार. एकतीस दिवसापासून आपण केलेली मेहनत फळाला यावी म्हणून सोमवारी कोल्हापूर विभागातील सर्व महिला भगिनी आमरण उपोषण करणार. अन्नत्याग करणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांना बळ मिळावं म्हणून विशेष टीप, शासनाच्या लाडक्या बहिणीची बहिणीच्या यादीत सुशिक्षित व उपाशीपोटी ज्ञानदानाचं पवित्र काम करणाऱ्या महिला शिक्षिका नाहीत का? हा सवाल माननीय मुख्यमंत्री यांना करण्यासाठी जास्तीत जास्त महिला शिक्षिका सोमवारी सणाच्या दिवशीही आमरण उपोषण करणार. कोल्हापुरात संख्या जास्तीत जास्त दाखल झाल्यास मुख्यमंत्री निर्णय घेणारच. आजवर अशी असंख्य वादळे झेलत तर आपण इथवर आलो आहोत. शिक्षण मंत्री येणार माहीत म्हणून काय झाले? राज्याचे सर्वेसर्वा येत आहे. आता आपल्याला तारणार आणि मारणार फक्त आपली सोमवारची संख्याच. चलो कोल्हापूर, सोमवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार. ठिकाण शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर, बिंदू चौक, सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वांनी उपस्थित राहावे. श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असल्याने अनेक शाळा सकाळी असतात किंवा सुट्टी असते. आवाहन करते श्री शिवाजी कुरणे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती, कोल्हापूर विभाग.